नमस्कार मंडळी, चला तर आज आपण खास दिवाळी विशेष मुगाच्या डाळीपासून असा एक मस्त खमंग आणि कुरकुरीत महिनाभर टिकेल असा पदार्थ किंवा दिवाळीच्या फराळाचा पदार्थ तुम्ही म्हणू शकता तो बनवणार आहे. आज आपण मुगाच्या डाळीपासून हे नमकीन काजू नमक पारे बनवणार आहोत. अतिशय मस्त लागतात चवीला. काहीतरी शंकरपाळी आपण बनवतोच, पण काहीतरी नमकीन किंवा थोडंसं खारं हवं असेल तर ही शंकरपाळी किंवा खारे शंकरपाळी तुम्ही नक्की बनवू शकता. मुगाच्या डाळीचे आहेत आणि हो, याच्यामध्ये अजिबात मैदासुद्धा वापरलेला नाही आहे. खूप जास्त खमंग, कुरकुरीत आणि फ्लेकी क्रिस्पी होतात. चला तर मग सुरुवात करूया. तर हे मुगाच्या डाळीचे नमकीन बनवण्यासाठी आपण इथे पाव कप मुगाची डाळ घेतलेली आहे. जास्त घ्यायची नाही, मापं सगळी प्रमाणात दिलेली आहे, तेवढंच प्रमाण घ्यायचं. तर आता मुगाची ही बिना सालीची पिवळी डाळ आहे, स्वच्छ एक ते दोन वेळेस स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. म्हणजे याच्यामध्ये कधी कधी पावडर वगैरे लावलेली असते, ती व्यवस्थितपणे धुतल्यामुळे निघून जाते. आणि ही जी मुगाची डाळ आहे ती आपल्याला एक तासाभरासाठी तरी भिजत ठेवायची आहे. मुगाची डाळ आहे छोटी असते आकाराने, त्यामुळे लवकर भिजते. तर एक तासाभरासाठी आपण असंच ठेवून देऊया. वेळ कमी असेल तर कोमट पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्ध्या तासासाठी तरी याला भिजत घालायचं आहे. तर मी थंड पाण्यामध्ये एक तासासाठी ही मुगाची डाळ भिजत घातली होती. आता मस्तपैकी ही डाळ भिजून तयार आहे, सोक झालेली आहे. डाळ आतपर्यंत भिजली पाहिजे, याच्यामध्ये आतमध्ये कणी राहता कामा नये. त्यानंतर आपण ही जी मुगाची भिजलेली डाळ आहे एका चाळणीवरती पाच मिनिटांसाठी निथळत ठेवली आहे, म्हणजे याच्यामधलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. त्यानंतर ही जी डाळ आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता आतपर्यंत छान भिजली आहे डाळ. पाणी वगैरे अजिबात न घालता आपण अशीच याला मस्त ग्राइंड करून घेणार आहोत. पाणी जर लागलं तर अर्धा चमचा पाणी घालायचं, पण पाणी शक्यतोवर लागत नाही, कारण मुगाची डाळ भरपूर पाणी सोक करते आणि मस्त आपल्याला एकदम फाईन अशी पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये डाळीचे कण राहता कामा नये याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. तर आता ही मुगाच्या डाळीची पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा जिरंसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी इथे एक चमचा भरून पांढरे तीळ घातलेले आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये कलोंजी आवडत असेल तर तीसुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण इथे एक कप भरून घेतलेला आहे गव्हाचं पीठ. तर आता गव्हाचं पीठ याच्यामध्ये किती घालायचं तर थोडं थोडं घालायचं, कारण आपण हे पीठ भिजवताना याच्यामध्ये पाणी वापरणार नाही आहोत. तर गव्हाचं पीठ मी इथे थ्री फोर्थ कप म्हणजे पाऊण कप घातलेला आहे. अर्धा टीस्पून चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे. चिमूटभर हिंगसुद्धा घातलेला आहे. हिंगामुळे मस्त चव येते, तर हिंग नक्की घाला. आणि हलक्या हाताने आपण आता या डाळीमध्येच हे जे पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. एक्स्ट्राचं पाणी मी शक्यतोवर इथे वापरणार नाही आहे. त्या डाळीमध्येच आपल्याला गव्हाचं पीठ भिजवायचं आहे, म्हणजे मुगाच्या डाळीचा मस्त फ्लेवर याच्यामध्ये उतरतो. जर तुम्हाला लागलंच तर तुम्ही एक ते दोन चमचे पाणी याच्यामध्ये वापरून जे पीठ आहे किंवा कणिक आहे ती मळून घेऊ शकता. आता टोटल एक कप मी इथे पीठ घेतलेलं होतं, त्यापैकी पाव कप पीठ तसंच उरलेलं आहे. मी अजून एक्स्ट्राचं पीठ याच्यामध्ये घातलेलं नाही आहे. आणि मस्तपैकी छान असा गोळा किंवा कणिक इथे मळून घेतलेली आहे. पुरीच्या पिठाप्रमाणे आपल्याला ही कणिक थोडीशी घट्ट अशी मळून घ्यायची आहे. बघू शकता अतिशय सल सैलसर आपल्याला पीठ मळायचं नाही आहे, म्हणजे आपली जी नमकपारे किंवा जे खारे शंकरपाळे आहेत ते मस्त तयार होतात, क्रिस्पी आणि कुरकुरीत. अशा पद्धतीने आपण दोन ते तीन याचे बॉल्स किंवा गोळे तयार करून घेणार आहोत, कारण आपल्याला आता याची पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर आता हे रेडी झालं की आपल्याला एक साटासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये दोन चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. हवं असल्यास तुम्ही इथे वनस्पती तुपाचासुद्धा वापर करू शकता. आणि त्यामध्ये मी दीड चमचा घातला आहे गव्हाचं पीठ. वाटल्यास मैदासुद्धा वापरू शकता, पण आजच्या रेसिपीमध्ये मैदा वापरलेला नाही आहे म्हणून साट्यामध्ये सुद्धा मी गव्हाचं पीठच वापरलं आहे. छान व्यवस्थित क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत मस्तपैकी याला मिक्स करून घेऊया आणि हा आपला साटा इथे आता रेडी आहे. साटा लावल्यामुळे आपले जे नमकीन नमकपारे आहेत मस्तपैकी खुसखुशीत होतात, अजिबात तेलकटही होत नाहीत. तर अशा पद्धतीने आपला साठा इथे एकदम क्रीमी तयार आहे, बघू शकता व्हाईट आणि एकदम क्रीमी दिसायला लागलेला आहे. चला आता आपण नमकपारे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर तीन इथे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत पिठाचे. तर आता त्याच्या आपल्याला मध्यम अशा पातळ अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जास्त जाड ठेवायच्या नाही, कारण आपल्याला तीन इथे पोळ्या एकावर एक ठेवून मध्ये साटा लावून घ्यायचा आहे. तर आता तीनही पोळ्या इथे तयार केलेल्या आहेत मी. तर आता पो पहिली पोळी जी आहे त्यावरती आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. साटा लावताना खूप नाही लावायचा, अर्धा चमचा साटा लावायचा किंवा त्यापेक्षाही कमी लावला तरीही चालेल, कारण बऱ्याचदा साटा लावल्यामुळे जे हे नमकपारे आहे त्याच्या ज्या लेयर्स आहेत त्या तेलामध्ये सुटू शकतात, म्हणून थोडासा साटा लावायचा, अर्धा चमचा. नंतर परत साटा व्यवस्थित पोळीला लावून झाला की दुसरी पोळी त्यावरती ठेवायची आहे, परत साटा लावायचा आहे आणि परत जी तिसरी पोळी आहे तीसुद्धा याच्यावर ठेवून घ्यायची आहे. तर साटा व्यवस्थितपणे पूर्ण पोळीला काठापर्यंत लावून घ्यायचा आणि तीनही पोळ्या एकावर एक व्यवस्थितपणे दाबून प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे तेलामध्ये गेल्यानंतर नमकपारे सुटणार नाही किंवा त्याच्या ज्या लेयर्स आहे, पदर्स आहे ते विखुरणार नाही. त्यानंतर पोळपाटावरती ही पोळी छोटी होती म्हणून मी ताट घेतलं आहे आणि अजून याला थोडंसं लाटण्याने लाटून घेतलं आहे. खूप जास्त जाड ठेवायची नाही. त्यानंतर आपण याला काजूचा आकार देणार आहोत. तर काजूसाठी कट करण्यासाठी मी इथे एक औषधाच्या बॉटलचं झाकण घेतलेलं आहे. याऐवजी कुठलीही एवढ्याशा आकाराची गोष्ट तुम्ही हे नमकीन नमकपारे कट करण्यासाठी ते वापरू शकता. जे केक डेकोरेशनसाठीचे नोझल वगैरे असतात स्टीलचे ते सुद्धा वापरू शकता किंवा मग सगळ्यांच्याच घरात इझिली अवेलेबल असलेलं हे बॉटलचं झाकण जे आहे ते वापरू शकता, प्लास्टिकचं वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला अर्धचंद्राकृती ही जी कटिंग आहे किंवा कट्स आहेत ते करून घ्यायचे आहेत आणि खूप जास्त सोपे आहेत बनवायला. मुलांनासुद्धा तुम्ही हे करायला देऊ शकता, अगदी आवडीने किंवा मजा वाटेल त्यांना हे करताना आणि खूप लवकर होतात, पटापट होतात. तर अशा पद्धतीने आपले हे जे काजू नमक पारे आहेत मी झाकणाने कट करून घेते आहे, एका ताटामध्ये कट करून घेतलेले आहेत आणि पीठ आपलं घट्ट असल्यामुळे हे एकमेकांना चिकटतही नाही, त्यासाठीच आपल्याला पीठ घट्ट मळायचं आहे आणि तेलात गेल्यानंतर अजिबात विरघळतसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने आपले हे नमकपारे इथे आता तयार झालेले आहेत. आता आपण गरमागरम तेलामध्ये तळून घेऊया. तर तेलाचं टेम्परेचरसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. खूप हाय फ्लेमवरती तळायचं नाही, कारण तीन पोळ्या एकत्र करून आपण हे नमकपारे तयार केलेत, लाटलेत, त्याच्यामुळे याला तळायला हलकासा वेळ लागतो. तर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती, हाय फ्लेमवरती नाही, लो टू मीडियम फ्लेमवरती मस्त गोल्डन किंवा सोनेरी रंग येईपर्यंत हे नमकपारे किंवा नमकीन पारे तळून घ्यायचे आणि मस्त खुसखुशीत होतात, हेल्दी आहेत, ह्याच्यामध्ये अजिबात एकही चमचा आपण मैदा वापरलेला नाही आहे, गव्हाच्या पिठाचे आहेत. मुगाच्या डाळीचा मस्तपैकी खुसखुशीत असा फ्लेवर त्याच्यामध्ये येतो आणि जास्त मसाले वगैरे आपण याच्यामध्ये घातलेले नाही आहेत. तर छान आपण सात ते आठ मिनिटांपर्यंत मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आणि मंडळी, जर तुम्हाला याच्यामध्ये फ्लेवर हवे असतील तर तुम्ही इथे चाट मसालासुद्धा तळल्यानंतर याच्यावरती टाकून घेऊ शकता किंवा मग जो नूडल्सचा मसाला आहे तो सुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा छान अप्रतिम चटपटीत असे हे नमकपारे तयार होतात. तर आज मी इथे कुठलाही मसाला याच्यावरती टाकणार नाही आहे, फक्त प्लेन आपले हे नमकपारे इथे तळून तयार झालेले आहेत. एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. तर बघू शकता, बघतानाच कळत असेल की अतिशय मस्त खुसखुशीत झालेले आहेत. भरपूर अशा लेयर्स किंवा पदर त्याच्यामध्ये सुटतात आणि तेलामध्ये जाऊन विरघळतसुद्धा नाही. तर दिवाळीसाठी तुम्हीसुद्धा हा वेगळ्या प्रकारचा फराळ किंवा शंकरपाळी वगैरे तर आपण गोडाचं सगळंच बनवत असतो, पण खारी शंकरपाळीसुद्धा गोडासोबत मस्त छान लागतात. तर तुम्हीसुद्धा यंदाच्या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा बॅच मी मस्त तेलामध्ये खरपूस होईपर्यंत तळून घेतलेली आहे. तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी दिवाळी.